नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाली 16,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1470, सर्वसाधारण भाव मिळाला 1350 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर येथे 27,672 क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला 150, जास्तीत जास्त भाव मिळाला 2000, सर्वसाधारण भाव मिळाला 1100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे 7347 क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1800, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती साखरे येथे 5200 क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला 455, जास्तीत जास्त भाव मिळाला 1455, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 7400 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1461, सर्वसाधारण भाव मिळाला 1300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 5797 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1500, सर्वसाधारण भाव मिळाला 1300 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.